म्हणताना त्या गॅस टाकी त्याने दिला असं होतंय म्हणून.
हो नाही काय नाही होती की.
उठ रे मुला, इकडे बस.
मुला उठली इकडे बस, सांगावली तुला करला ते.
इकडे ये म्हणून सांगाले तर जाऊ काय विचाराल ते बापू म्हणला थांबा म्हणला.
सगळ्यात भारी मीठ आणलाय सगळ्या.
आणलं.
टाका दीदी अजून सगळं.
मम्मी पप्पाच्या पप्पा उभा राह.
प्लेट आणला नाही का?
मग अरे बाळ घाल घाल
अजून घाल दे.
घाल घाल.
बस.
घाल, तिखट होऊ दे.
नको तिखट नाही.
नमक टाक.
आचार्याच्या डोळ्यात धूर जात आहे.
<laughs>
तिरकं झालं.
आज दे, चव लागते.
तिरक
संपला विषय.
तिथे झाडाखाली करूया.
ते कापाव.
काय फोड की डायरेक्ट.
खूप गेला की.
खूप घालूया घे. होय भारी आहे ना.
कोप घातलं लय भारी होईल आपल्याला.
पोळल रे. हे घे वैशाली. नाही की टाकतो तो पाण्यानंतर वरनं मसाला टाकू.
मसाला टाक
अरे ते फोडत नाहीस ते.
हे नाही डायरेक्ट डायरेक्ट घालते ते फोडलं का नाही
झालं.
हे आणि घालू का दादा?
गा अंदाजानं बघ की काय काय. हा घाल घाल.
आपण एवढीच आहे म्हणून एवढीच करा.
हे नाही घाल.
पहिलं पाणी वत बाळ करपल.
बघा बघून लेवल बघून होत.
हे लई पाणी लागते.
हे लय घालाय नसते बा.
शिजायला नको काय ते.
भिजायची जी.
ह्या रे.
अजून
संपलं.
पाणी पूर्ण एवढं.
मग बस बस.
आणू काय इकडं ना.
हे बास बास लय झालं पाणी एक बॉटल.
सुंदर रे.
किती घालता बघा व्हिडिओ कर रे.
फोडशील बघ.
वाय वाय घेतले. ऐ ऐ ऐ
ए भैया बघ
ही व्हिडिओ आजच्याच सुनीलला जात आहे सगळ्या.
संतोष छान आलाय बघ.
संतोष काय काय?
ए भारी आलाय संतोष.
अय काय काय?
संतोष आता आत्ता आलेला आहे.
पाणी आटलं का बघ.
आता उशिरा आल्यावर खरं गेलते फिरायला.
पाणी अंदर आलं काय?
अरे वरण घालायचं नसते आता ते.
पाणी कोबीच नाही.
हॅल इथे कुठं आता कोबीज
अरे अगोदर सगळं नियोजन करायला पाहिजे.
फुलावर गड्ड पाहिजे मग.
काय सांगतील की नाही आम्ही.
ते घालतो हे पण.
हे पण घालू का पाला घेऊ सगळं?
हो बायको.
हे रानातच करले की जे आईला.
मी शर्ट बी काढली.
घे रे, वर बघ, यशकडे बघ.
शर्ट काढली नाही
चांगले नाही रे फोटो माझा.
येते रे.
ए बाळ, पाणी बघा अजून.
उचला.
तू चल की आचारी.
ए आचारी जा की. हे आज दे कोणतरी उचला घ्या.
उचला पट. अगं असं धर की. हा बरोबर असं.
अशा तऱ्हेने मॅगी झालेली आहे.
सावली ठेव.
असं असं धरायचं.
मॅगी झाली, अजून प्लेटा यायच्या आहेत.
तयार.
ए, तिकडे दे, तिकडे त्याला दे की संतोषाला घेऊया आपण नंतर. घे रे घे,
संदीपचा.
लोक जाऊ ना.
ये ऋतू.
घेतो आम्ही.
झालंय, 10 मिनिटात येतो इथनं.
ऋतू,
थांब, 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 खालतं घे, खालतं घे.
टावेल बिवेल पर्याल काय आणला नाही.
ए ऋतुराज.
शर्ट देऊ काय?
10 मिनिटात येतो इथं आम्ही.
हे धर, हे धर.
कोंबडा बिर्याणी.
उन्हानं ग.
काय नाव सांगायला कसली कसली.
जरा.